हॅलो, नमस्कार. तर आम्ही 2 दिवस झालं गावाला इकडं पुण्याला आलेले आहे. तर बहिणीच्या घरी. तर दोन बहिणी असतात माझ्या पुण्यामध्ये. तर एक कात्रजला असती आणि एक सणसवाडीला असती. तर आता आम्ही बहिणीच्या घरी 2 दिवस इकडं मुक्कामी होते. तर आता आम्ही कात्रजहून सणसवाडीला जात आहे. तर आभाळ पण आलेलं आहे आणि बारीक बारीक पाऊस पण येऊन गेलेला आहे. आता काही पाऊस नाही एवढा. बघू शकताय कसले भारी रस्ते वगैरे आणि उंच उंच बिल्डिंग, खूपच भारी वाटत आहे पुण्यातले. आणि आपल्या गावाकडे एवढं कुठं पाहायला काही मिळत नाही, एवढं मोठे मोठे घरं. तर रस्त्यानं बघा, आम्ही दुसऱ्या बहिणीच्या घरी पोहोचले आणि तिच्या घराशेजारीच एक किलोमीटर असेल एवढं अंतर, तर मंदिर आहे. तर त्या मंदिराला तिचं बाळ हे समोर आहे. तर आम्ही या मंदिरात आलेले आहे. हे महादेवाचं मंदिर आहे. तर आम्ही या मंदिरात आता तिच्या बाळाला वगैरे घेऊन आलेले आहे. आम्ही दुसरी बहीण ती पण आलेली आहे आणि मंदिरात दर्शन वगैरे घेतलं. हे बघू शकता, पाऊस पण आलेला आहे इथे. तर आता बाहेर पाऊस झाले बाहेरच्या परिसरात. ही बहीण आणि बहिणीचं छोटंसं बाळ तर खूप खेळत आहेत मंदिरात. त्याला खूप मज्जा वाटते मंदिरामध्ये खेळण्यासाठी. तर हे बहिणीचे मिस्टर आहेत, ती माझी मुलगी, हे बहिणीचे मिस्टर आहेत. तर ह्या दोघी इकडं फोटो काढतात. फुलं पण खूप भारी आहेत. तर हे फुलं घेऊन असं फोटो काढतात. मंदिराचा बाहेरचा परिसर खूपच भारी आहे. निसर्गरम्य वातावरण आहे. इकडं पाऊस पडलेला आहे तर इथं साचले पाणी. हे दुसऱ्या बहिणीचा मुलगा आणि हे छोटा आहे दुसऱ्या बहिणीचा. दोघीला पण मुलंच आहेत हे. आणि मुलाला छान खूप भारी वाटते इथं खेळायला. तर ते खूप भरपूर खेळले, खूप दमले. आणि इकडं आता झोके खेळायला म्हणले, झोका खेळूया. तर हे बहिणीचा मुलगा झोका खेळतो आणि बहीण झोका देते त्याला. तर खूप भारी वाटत होतं इथं. संध्याकाळ 6 वाजलेले आहेत आम्हाला, तरी पण इथून निघावंसं वाटत नव्हतं. आणि हे छोटं बहिणीचं बाळ नुकतंच पाऊल टाकत आहे, तर त्याला पायऱ्या चढायला खूप मज्जा वाटते. तर पायऱ्या चढत एक एक पायरी चढत वर जातोय तो. तर आणि मग बहिणीच्या घरी फिरून आल्यावर आम्ही तुळशीबागला आलेले आहे. तर तुळशीबागमधली ही खरेदी खरेदी करूया म्हणले थोडंसं. पुण्याला आलो तर तुळशीबाग बघूनच जाऊया. कसले रेट वगैरे काय, चप्पल वगैरे भरपूर होते, कपड्यांची दुकाने भरपूर आणि सगळं एकदम असं रेट पण एवढं छान होते. मला एवढं काय असं रेट जास्त वाटले नाही, असं मीडियम रेटमध्ये सगळं भारी वाटत होतं. तर बहीण ड्रेस घे म्हणत होती मला, पण मी नको म्हणले. तरी पण एक 4-5 ड्रेस घेतले. आणि हे बहिणीचे मिस्टर आणि मुलाला घेऊन हे सर आहेत. तर बहिणीच्या मुलाला ड्रेस घेण्यासाठी दुकानात गेले आम्ही. तर त्याला एक ड्रेस घ्यायचा, तर मी माझ्याकडून घे म्हणले एक ड्रेस त्याला. तर त्याला ड्रेस बघत होते, तर तिला काही एवढं आवडत नव्हते ड्रेस, तर घेतला एक ड्रेस. आणि तेच तुळशीबागमध्येच गणपतीचं मंदिर आहे, तिथं दर्शन घेतलं. नंतर आम्ही दगडूशेठला पण गेले, तिथं पण आम्ही गणपतीचं दर्शन घेतले.